अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी स्वामी माऊली चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मंगल कलश कसा स्थापन करावा, कोणत्या दिवशी स्थापन करावा याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंगल कलश हा आपण कुठल्याही महिन्याच्या येणाऱ्या पौर्णिमेला स्थापन करू शकतो. मंगल कलश स्थापन करण्याची वेळ ही सकाळी 7 किंवा 7:30 या वेळेपर्यंत असते. या वेळेत आपण मंगल कलश स्थापन करायचा असतो. आपल्याला माहितीच आहे, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक पूजेच्या वेळी किंवा शुभ कार्यामध्ये कलश स्थापन करण्याला अतिशय महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार कलश सुख, समृद्धी, वैभव आणि शुभतेचा प्रतीक मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार सर्व देवतांची शक्ती त्यात सामावलेली आहे. पूजेच्या वेळी कलश स्थापना करणे म्हणजे ही देवांची शक्ती, तीर्थयात्रा इत्यादींचे प्रतीक म्हणून कलशाची स्थापना केली जाते. आपल्या हिंदू धर्मातील पौराणिक मान्यतेनुसार कलशाच्या मुखामध्ये भगवान विष्णू, त्याचप्रमाणे कंठामध्ये भगवान शिव आणि मुळात ब्रह्मा विराजमान आहेत. दैवी मातृशक्ती ही कलशाच्या मध्यभागी विराजमान असते. कलशात भरलेले पाणी हे नेहमी स्वच्छ आणि शुद्ध असावे. आता कलश स्थापनेसाठी आपण कुठला कलश घ्यावा, तर कलश स्थापनेसाठी आपण तांब्याचा, पितळेचा, चांदीचा किंवा सोन्याचा कलश घेऊ शकतो. सोबतच कलशाची स्थापना करत असताना तो कुठल्या दिशेला ठेवावा हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर कलश स्थापना करत असताना कलशाची स्थापना ही नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेला करावी. यासोबतच आपण ज्या ठिकाणी कलशाची स्थापना करत असू ती जागा आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या जागेवरती थोडे गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून घ्यायचे आहे. तर इथे आता मी स्वच्छ जागा पुसून घेतलेली आहे. त्यानंतर एका छोट्या तामणामध्ये तांदूळ घेतलेले आहे. त्या तांदळावरती हळदी आणि कुंकू हे वाहून घेतलेले आहे. त्यानंतर एक स्वच्छ तांब्याचा कलश मी इथे घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल, त्यासोबतच 1 रुपयाचे नाणे आणि सुपारी हे सुद्धा टाकून घेतलेले आहे. त्यानंतर त्यावरती 5 विड्याची पाने ठेवून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही 7 पाने सुद्धा घेऊ शकता.
त्यासोबतच आपल्याला कलशावरती कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. आपल्याकडे जर खाऊची पाने नसतील तर त्याऐवजी आपण आंब्याची पाने सुद्धा या कलशावरती ठेवू शकतो. तर आता इथे सर्व पानांना सुद्धा मी हळदी आणि कुंकू लावून घेतलेले आहे. त्यानंतर नारळाला सुद्धा हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेणार आहे. त्यानंतर नारळ हे कलशावरती ठेवून घेणार आहे. मंगल कलश घरात स्थापन केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. त्यासोबतच कलश पाण्याने भरलेला असल्यामुळे तो शुद्धीकरणाचे प्रतीक मानला जातो. आपण आपल्या देवघरामध्ये जर मंगल कलशाची स्थापना केली तर देवी देवतांचे विशेष आशीर्वाद आपल्याला लाभतात असे मानले जाते. आता हा कलश आपण स्थापन केल्यानंतर महिनाभर म्हणजेच पुढची पौर्णिमा येईपर्यंत तो तसाच आपल्याला देवघरामध्ये किंवा देवघराच्या बाजूला सुद्धा आपण तो ठेवू शकतो. तर देवघराच्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे आणि पुढच्या पौर्णिमेला आपल्याला त्यातील पाणी बदलायचे आहे, त्यातील नाणे सुपारी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि परत नव्याने दुसरा कलश भरून घ्यायचा आहे. आपण जी विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवतो ही 8च दिवसात किंवा 3 ते 4 दिवसात खराब होऊ लागतात. तर अशा वेळी आपण येणारा मंगळवार किंवा शुक्रवार जो आपल्या कुलदेवीचा दिवस असेल त्या दिवशी या कलशामधले पाणी आणि पाने हे बदलवून दुसरे टाकून घेऊ शकतो. तोपर्यंत आपण कलश तसाच ठेवायचा आहे, त्याला हात लावायचा नाही. फक्त रोजच्या रोज ज्यावेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेस कलशाची पूजा आपल्याला करायची आहे. त्या व्यतिरिक्त कलशाला रोजच्या रोज हात लावायचा नाही किंवा तो हलू द्यायचा नाही. आता इथे मी नारळाला हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेतलेले आहे आणि नारळ कलशावरती ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आता कलश छोट्या तामणामध्ये जे तांदूळ भरून घेतलेले होते त्यामध्ये ठेवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे कलशाची स्थापना करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता पंचोपचार कलशाची पूजा करायची आहे आणि कलशाला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तर तुम्ही सुद्धा कलशाची स्थापना करत असाल तर कशा प्रकारे करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.